मुख्यमंत्रीपदाचा तिढा सुटल्यानंतर दोन डिसेंबरला मुख्यमंत्रीपदाचा शपथविधी होण्याची शक्यता आहे आणि त्यात मंत्रिमंडळात कुणाकुणाला स्थान मिळणार यावर सुद्धा चर्चा सुरू आहे. दरम्यान मंत्रिमंडळात नव्या आणि तरुण चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता अधिक असल्याचं बोललं जात आहे. शिवाय त्यामुळे दिग्गजांचा पत्ताही कट होऊ शकतो अशी माहिती सुद्धा विश्वसनीय सूत्रांकडून मिळते आहे. देवेंद्र फडणवीसांकडे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री ही पदं राहू शकतात अशी सुद्धा माहिती मिळते. त्या व्यतिरिक्त गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत पाटील या सिनियर मंत्र्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता सुद्धा व्यक्त केली जाते. तसंच राधाकृष्ण विखे पाटील, आशिष शेलार, रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा, पंकजा मुंडे, अतुल सावे आणि संजय कुटे यासह माधुरी मिसाळ आणि जयकुमार रावल यांना कदाचित संधी मिळण्याची यापैकी अनेक नेत्यांना शक्यता व्यक्त केली जाते. कोणकोणते चेहरे मंत्रिमंडळात असू शकतात आणि कुणाकुणाचा पत्ता कट होऊ शकतो? सुरुवातीला कुणाचा पत्ता कट होऊ शकतो? गिरीश महाजन, सुधीर मुनगंटीवार आणि चंद्रकांत पाटील अतिशय सिनियर असे हे मंत्री, मात्र नव्या चेहऱ्यांना, तरुण चेहऱ्यांना संधी देण्याचं धोरण गेल्या अनेक निवडणुकांमध्ये भाजप नेतृत्वानं अवलंबलेलं आहे, त्यामुळे या नेत्यांचा पत्ता कट होऊ शकतो.
मी अजून थांबू काय, मग मीही जातो. बाकी
नाही, तुम्ही मिनिस्टर असाल कदाचित किंवा चीफ मिनिस्टरही असाल.
असं होऊ शकत नाही. आहे ते पद असू दे रे बाबा. तू अशा असं आहे की खरं आहे, अजून दोन तीन दिवस जेव्हा होईल तेव्हा यायचं ना, मतदारसंघात गेलं पाहिजे.